आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझी हात जोडून विनंती आहे, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा. पुन्हा.
अ, नमस्कार. चिदानंद प्रतिष्ठानचा दरवर्षीप्रमाणे उत्साहवर्धक दत्तजयंती सोहळा सुरू झालेला आहे. आज पहिल्या दिवशी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तन पार पडलेलं आहे. आपल्याबरोबर महाराज आहेत. महाराज, काय सांगाल एकूणच <clears throat> सोहळ्याबद्दल? काय आजचा जो आयोजन नियोजन होतं, क्राऊड होता, त्याबद्दल काय सांगाल?
पहिलं तर चिदानंद प्रतिष्ठानला द्यावे तेवढे धन्यवाद. दत्तात्रय भगवंताच्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रात अनेक ठिकाणी खूप भव्य दिव्य स्वरूपाचे कार्यक्रम चालू आहे. पण माझ्या नजरेमध्ये मला जर विचारलं की महाराष्ट्रातील सर्वात भव्य नियोजन कुठं आहे, तर मला वाटतं आमच्या चिदानंद प्रतिष्ठान तथा ह्या चौधरी कुटुंबियांनी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे.
या नियोजनामध्ये वेगळेपण काय वाटलं?
अ, अनेक ठिकाणी अनेक प्रतिष्ठानवर जाण्याचा योग्य विचार येतो, नेहमी जातो, पण चिदानंद प्रतिष्ठाननं जी संप्रदायाची परंपरा जोपासली, मला नाही वाटत असं कोणी जोपासली जोपासली असेल. धर्माच्या व्यासपीठावर आतापर्यंत त्यांनी कोणताही अधर्मीय कार्यक्रम ठेवला नाही, म्हणून त्या कार्याला माझा सलाम आहे.
दत्त जयंतीनिमित्त कशा प्रकारे शुभेच्छा?
दत्तात्रयाचा उत्सव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, अख्ख्या विश्वामध्ये खूप जोरात करतायत आणि त्यांना सांगायची गरजच नाही, कारण की मी जेवढ्या अपेक्षेनं कीर्तनाला आलो होतो त्याच्यापेक्षा दहा पट अपेक्षेनं ते दत्तात्रयाचा उत्सव खूप थाटामाटात करतात. मी दत्तात्रय भगवंताला विनंती करील की आमचे दत्तात्रय भाऊ आहेत, आमचे चंद्रकांत भैया आहेत, आमचे अमित भैया आहे, भगवंत यांच्याकडून कार्य असंच करून घेऊ अशी मी दत्तात्रयाच्या चरणी प्रार्थना करतो.
एकूणच महाराष्ट्रातला सर्वात देखणा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय आणि चौधरी परिवाराकडून हा सोहळा असाच अविरत दत्तात्रयांकडून घडो अशी प्रार्थना, अशी विनंती म- पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी दत्त महाराजांकडे केलेली दिसते. अ, नमस्कार. चिदानंद प्रतिष्ठान आयोजित दत्त जयंती सोहळ्याला आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. आज हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं आईवरचं सुश्राव्य असं कीर्तन पार पडलेलं आहे. तर उद्या केज बीड येथील हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांचं कीर्तन होऊ घातलेलं आहे. तर बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं कीर्तन चिदानंद प्रतिष्ठानच्या नेहमीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी कीर्तनाचा सोहळा होतो, Warje canal road church petrol पंपाच्या जवळ हा सोहळा होणार आहे. मात्र दरवर्षीप्रमाणे निवृत्ती महाराज इंदुरीकर हे शार्प सहा वाजता वेळेतच या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे वारजेमधील सर्व भाविकांनी वेळेत पोहोचण्याचं आवाहन चिदानंद प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेलं आहे.